Hey guys, this is Rupali. Welcome all of you to the class. Welcome to the R K Pharma. So how are you all of you? आज आपण बघणार आहे नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन यांच्याकडनं जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, जी की झालेली आहे आज दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीसला. यामध्ये गट क आणि गट क दोन्हीमधील रिक्त जी पदं आहेत त्याकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये आपण अभ्यास करत असलेलो, कंटिन्यू अभ्यास करत असलेलं औषध निर्माण अधिकारी हे सुद्धा पद आहे, ज्याकरिता काय काय क्रायटेरिया असणार आहे ते आपण या लेक्चरमध्ये बघणार आहे. फर्स्ट ऑफ ऑल, जो कोणी क्लासला नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनला सुद्धा प्रेस करून घ्या. ठीक आहे. यामध्ये आपण बघणार आहे औषध निर्माण अधिकारी. पे स्केल खूप छान आहे, एस टेन, जे की असणार आहे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे. टोटल पोस्ट आहे बारा. ठीक आहे. यानंतर यासाठी लागणारं एज्युकेशन ॲज वेल ॲज कधीपासनं स्टार्ट होणार आहे ते बघणार आहे. उद्यापासनं दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीसपासनं ही लिंक स्टार्ट होणार आहे. ते स्टार्ट होणार आहे अकरा पाच दोन हजार पंचवीसपर्यंत, अकरा मे दोन हजार पंचवीस, वेळ रात्री अकरा पॉईंट पंचावन्न. या बिफोरच तुम्हाला अप्लिकेशन सबमिट करायचं आहे. ठीक आहे. एक्झाम रिगार्डिंग, एक्झाम कधी होणार आहे या रिगार्डिंग अजूनपर्यंत काहीही नोटिफिकेशन नाही आहे की कधी होणार आहे. May be after three months वगैरे होईल. ठीक आहे. त्यानंतर ऑनलाईन परीक्षेचा दिनांक नवी मुंबई महानगरपालिका नगरपालिकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध असेल. नेक्स्ट, यासाठी आकारण्यात येणारे शुल्क आहे ते म्हणजे मागासवर्गीयांकरिता नऊशे रुपये आणि खुला प्रवर्ग ओ ओपनकरिता हजार रुपये. ठीक आहे. जी तुम्हाला वेबसाईट लॉग इन करण्याकरता, रजिस्ट्रेशन करण्याकरता यूज करायची आहे ती आहे ही. ठीक आहे, मी पिन करून देईल. त्यानंतर आता बघणार आहे आपण की औषध निर्माण अधिकारीकरिता काय एज्युकेशन रिक्वायर आहे. ठीक आहे. पोस्ट नंबर स्टाफ नर्स, औषध निर्माण अधिकारी. ठीक आहे, गट कचं पद आहे. यामध्ये सर्वसाधारण म्हणजे तुमचं you R, you आरमध्ये क किती पोस्ट आहे, कुठल्या कुठल्या कॅटेगरीमध्ये. ई माव that is O B C, O B सीमध्ये जनरलमध्ये दोन पोस्ट आहेत, महिलाकरिता एक आहे, माजी सैनिक एक आणि अंशकालीनमध्ये एक. त्यानंतर पुन्हा ओपनमध्ये आहे, ई डब्ल्यू एसमध्ये आहे आणि हे सा शै मा व काय आहे ते बघून घ्या. आणि एकूण पदं आहेत ती बारा. ठीक आहे. या प्रकारे ती कॅटेगराईज करण्यात आली आहे. कुठल्या कॅटेगरीमध्ये तुम्ही असता असा ते बघून घ्या. त्यानंतर यासाठी रिक्वायर्ड आहे बी फार्म प्लस तुमचं रजिस्ट्रेशन्स. ठीक आहे. आणि रजिस्ट्रेशन्स नंतर तुम्हाला हवा असणार आहे तो दोन इयर एक्सपिरियन्स आणि मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. काय काय रिक्वायर्ड आहे? B Pharm plus two year experience plus registration plus Marathi आवश्यक. मराठी भाषेचं तुम्हाला ज्ञान असणं आवश्यक आहे. सगळं कळालं? नेक्स्ट आहे. यानंतर वय किमान किती आणि कमाल किती? तर अराखीव म्हणजे यू आर लोकांकरिता, you you R कॅन्डिडेटकरिता अठरा वर्ष ते अडतीस वर्षापर्यंत लिमिट असणार आहे आणि मागासवर्गीय जे कॅटेगरीमध्ये येतात त्यां त्यांच्याकरिता आहे अठरा ते त्रेचाळीस वर्ष. ठीक आहे. आणि इथे एक नोट काय दिलेली आहे, नवी मुंबई महानगरपालिकेच्या नियमित आस्थापनावर कार्यरत असलेले मागासवर्गीय उमेदवारांसाठी पन्नास वर्ष. ठीक आहे. जे नियमित वर्कर आहे, जे मुंबई महानगरपालिकेमध्ये ऑलरेडी करत आहे त्याकरिता आहे पन्नास वर्ष आणि खुला प्रवर्गकरता पंचेचाळीस वर्ष अशी शिथिलता त्यांनी दिलेली आहे. त्यानंतर नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनावर करार पद्धती, जी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर काम करत असलेल्या कर्मचाऱ्यांना वयोमर्यादा शिथिल आहे. ठीक आहे. त्यानंतर आणखी तुम्हाला काय बघायचं आहे ते, त्यानंतर आता एक्झाम करता कुठला सिलेबस रिक्वायर्ड आहे, कुठल्या कुठल्या लँग्वेजमध्ये ते तुम्हाला येणार ते तुम्हाला या पेजवरती मिळेल. ठीक आहे. आपण बघत आहे औषध निर्माण अधिकारी. औषध निर्माण अधिकारी हा आहे. ठीक आहे. कुठल्या बेसवरती विचारणार आहे? पदवी, that means B pharm जो आपला आहे तो, आणि लँग्वेज असणार आहे मराठी प्लस इंग्रजी. यामध्ये टोटल क्वेश्चन्स असणार आहे नंबर ऑफ क्वेश्चन हंड्रेड आणि मार्क्स असणार आहे टू हंड्रेड. वेळ दिला जाईल तुम्हाला दोन तास आणि एम सी क्यू फॉर्ममध्ये असेल. ठीक आहे. याकरिता तुम्हाला मराठी दहा, इंग्रजी दहा, सामान्य ज्ञान दहा, बौद्धिक चाचणी दहा आणि संबंधित विषया रिगार्डिंग साठ क्वेश्चन विचारणार आहे, जो की पॅटर्न फॉलो केला गेला आहे. I think हां, रिव्हर्स होता झेड पीमध्ये. झेड पीमध्ये तुम्हाला टेक्निकल सा साठ मार्क्स होतं, नॉन टेक्निकल साठ मार्क्स होतं आणि टेक्निकल तुम्हाला चाळीस मार्क्स होतं, नाही का? त्याचप्रमाणे याला रिव्हर्स करण्यात आलेलं आहे. यामध्ये नॉन टेक्निकल फॉर्टी मार्क्स केलेला आहे आणि जो टेक्निकल आहे तो सिक्स्टी मार्क्स केलेला आहे, रिव्हर्स केलेला आहे झेड पीच्या. ठीक आहे. तर हा सिलेबस असेल तुम्हाला मराठी, इंग्रजी, त्यानंतर सामान्य ज्ञान, त्यानंतर बौद्धिक चाचणी, रिझनिंग आणि आपलं टेक्निकल एज्युकेशन हा तुम्हाला फॉलो करायचा आहे. त्यानंतर आणखी काही इन्फॉर्मेशन असेल तर देऊन देते. परीक्षा केंद्राची श शहरे उपलब्धतेनुसार निश्चित केली जातील. आत्तापर्यंत त्यांनी सांगितलेलं नाही की कुठे तुमची एक्झाम होणार आहे. त्यानंतर ठीक आहे, तर हा होता तुमचा नवी मुंबईचा exam pattern. Date date of application कधीपासून स्टार्ट होणार आहे आणि कधी संपणार आहे ते सर्व यामध्ये इन्क्लूड होतं. उद्या अठ्ठावीस दिनांक ते अकरा पाचपर्यंत तुमचं अप्लिकेशन स्टार्ट राहणार आहे. या बिफोर तुम्हाला कंटिन्यू कराय कंप्लीट करायचं आहे. याकरता रिक्वायर्ड असेल B Pharm plus two year experience plus registrations as well as तुम्हाला मराठी भाषा यायला हवी. यानंतर तुम्हाला इंग्लिश, मराठी इंग्लिश मराठी सामान्य ज्ञान, त्यानंतर रिझनिंग आणि तुमचं टेक्निकल पार्ट. टेक्निकलमध्ये ओव्हरऑल ऑल सब्जेक्ट तुम्हाला कव्हरअप करायचं आहे. यामध्ये नंबर ऑफ क्वेश्चन विचारले जातील हंड्रेड आणि यासाठी मार्क्स असणार आहे two hundred. Each question carry two marks. Okay, and time time असणार आहे असणार आहे तुम्हाला टू आवर्स. ठीक आहे, ही झाली नवी मुंबई जाहिरात. ठीक आहे, या रिगार्डिंग काही अडचण असल्यास तुम्हाला तुम्ही टेलिग्राम चॅनलला मला विचारू शकता. ही पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम चॅनलला प्रोव्हाइड केलं जाईल. त्यानंतर आत्ता जो रिसेंटली आपला एक्झामिनेशन्स आहे R R B as well as D triple S B, या रिगार्डिंग आपण थोडं बोलणार आहोत. R R B as well as D triple S B. D triple S B examinations आहे तुम्हाला तुमचं पाच, सहा आणि सात मेला. ठीक आहे, यामध्ये तुम्हाला शिफ्ट पण माहिती आहे. मॉर्निंग शिफ्ट आहे नऊ ते अकरा, त्यानंतर one to three P M as well as five to I think seven P M last shift आहे या तीन दिवसामध्ये. ठीक आहे, त्यानंतर आर आर बीची एक्झामिनेशन्स आपली अठ्ठावीस एप्रिल, आजपासनं फक्त एक महिना आहे तुमच्याकडे. ठीक आहे, अठ्ठावीस एप्रिलपासनं थर्टी एप्रिल या बिटवीनमध्ये तुमची ही आर आर बीची एक्झामिनेशन्स होणार आहे. आता लास्ट स्ट्रॅटजीमध्ये यामध्ये काय अप्लाय करायची आहे ते तुम्हाला मी इथे सांगणार. ठीक आहे, R R B as well as D triple S B दोन्हीकरिता तुम्हाला काय करायचं आता, ऑलमोस्ट सर्वांनी ऑलमोस्ट मला वाटतं टेन्थ मंथ वगैरे झाले असतील ॲडव्हर्टिजमेंट येऊन, नाईन टेन मंथ झालेले आहेत R R B examinations, R R B advertisement येऊन आणि जी ट्रिपल एस बीला तर वर्ष होऊन गेलं. ठीक आहे. आता याकरिता तुम्ही सर्वांनी ऑल प्रिपेअर्ड असाल, मोस्टली सर्वांनी व्यवस्थितपणे प्रिपेअर्ड केलेले असेल. बट तुम्ही आता रिसेंटली जो एम्स एक्झामिनेशन्स दिला, तुम्हाला माहिती असेल नंबर ऑफ क्वेश्चन्स हंड्रेड होते. यामध्ये भरपूर असे मुले आहेत की ज्यांनी एटी फाईव्ह प्लस अटेम्प्ट केलेले आहेत, एटी फाईव्ह प्लस अटेम्प्ट केलेले आहे. त्यांना वाटलं पेपर इझी आहे आणि पेपर इझी होता पण, ठीक आहे, पेपर इझी होता, पण त्यामागे कारण की हा एटी फाईव्ह प्लस किंवा ज्याने नाईंटी नाईनसुद्धा सॉल्व केलेले आहे अशा मुलांचं सिलेक्शन न होण्याचं कारण आणि त्यांचं लिस्टमध्ये न येण्याचं कारण काय आहे ते तुम्हाला सांगते आहे. ते म्हणजे तुमचं प्रॅक्टिस. तुम्ही ओव्हरऑल सर्व सिलेबस कंप्लीट करतो, तुम्हाला सांगता पण येतं ओरली. जर मी एखादा क्वेश्चन तुम्हाला विचारते आहे, तुम्ही पटकन त्याचा आन्सर देऊन द्याल. पण जेव्हा एम सी क्यू फॉर्ममध्ये तोच क्वेश्चन विचारला जातो की हॅमर मिलचं प्रिन्सिपल काय आहे किंवा माहंग कसाचं कशाचं सिनॉनिम आहे, आणि इथे जर तुम्हाला थोडं शफल केलं, ऑप्शनला थोडं शफल केलं, तुम्ही पटकन ऑप्शन ते टिक करताना बघतच नाही की टोटल चार ऑप्शन्स जे असतात ना त्याला बघा. या मुलांनी काय केलेलं आहे, ज्यांनी नाईंटी नाईन अटेम्प्ट केलेला आहे ना एम्समध्ये, यांनी नीट ऑप्शन्स बघितलेले नाही आहे. असं नाही की त्यांचा अभ्यास नव्हता, अभ्यास होता त्यांचा आणि अभ्यास आहे पण, ठीक आहे, अभ्यास होता आणि अभ्यास आहे पण, पण ही जी ऑप्शन्स आहेत ना तुम्हाला नीट बघायची आहेत. आणि याकरता तुम्हाला काय करायचं असतं, टेस्ट द्यायची असतं. याकरिता रिक्वायर्ड असतं तुम्हाला टेस्ट देणं, आणि टेस्ट तुम्हाला बुकमध्ये नाही द्यायची आहे. तुमच्याकडे नंबर ऑफ बुक्स अवेलेबल असतील, मी असं म्हणत नाही की तुम्ही कसंही करून टेस्ट सिरीज घ्या घ्या, पण तुम्हाला जर एक्झाम क्वालिफाय करायची आहे ना तर मला तरी वाटतं की तुमच्यासाठी दोनशे तीनशे रुपये काहीही नसेल, अफोर्डेबल आहे. टेस्ट सिरीज घ्या आणि डेली ॲट आत्ता आत्ता पण तुमच्याकडे तीस दिवस आहेत, या तीस दिवसामध्ये तुम्ही साठ मॉक टेस्ट देऊ शकता. एक सकाळी द्या, एक रात्री द्या. याला पण ॲनालिसिस करा, याला पण ॲनालिसिस करा. दोन्ही टेस्टला तुम्हाला ॲनालिसिस करणं गरजेचं आहे. आणि असं नाही आहे की तुम्हाला एक तास वेळ दिलेला आहे किंवा एक नव्वद मिनटं तुम्हाला दिलेलं आहे, नव्वद मिनटाचा पेपर तुम्ही दहा मिनटामध्ये सॉल्व करून घेता आणि त्याचं ॲनालिसिस ॲज it is ठेवता, ॲनालिसिस करतच नाही. ही चुकीची प्रोसेस आहे.
ठीक आहे. जर तुम्हाला पटत असेल तर तुम्ही टेस्ट सिरीज परचेस करा किंवा तुमच्याकडे ऑलरेडी कुठली असेल तर तुम्ही द्या, युटिलाइज करा ना त्याला. ठीक आहे. याकरता माझ्याकडे सुद्धा एक टेस्ट सिरीज आहे, एक सोडून दोन टेस्ट सिरीज आहेत जे आर आर बी आणि जी ट्रिपल एस बीला तुम्हाला नक्की सपोर्ट करेल एक्झाम क्वालिफाय करायला. ठीक आहे. आर आर बीकरिता दोन टेस्ट आहे. एक आहे टू नाईंटी नाईनमध्येच, ज्याची व्हॅलिडिटी आहे फोर मंथ. यामध्ये ऑलमोस्ट सर्व एक्झामिनेशन्स कव्हरअप करण्याचा प्रयत्न केला जातो. त्यानंतर only for R R B one fifty nine रुपीजमध्ये launch केलेलं आहे. यामध्ये थर्टी टेस्ट असेल, ज्यामध्ये व्हॅलिडिटी असेल वन मंथ. किती असेल? वन मंथ. ठीक आहे. वन फिफ्टी नाईनमध्ये थर्टी टेस्ट असेल आर आर बीकरिता. इच डे इच एक टेस्ट द्यायची आहे तुम्हाला आणि त्याला ॲनालिसिस करायचं आहे. वन मंथकरिता ही व्हॅलिडिटी असेल. आणि ही वन फिफ्टी नाईन टेस्ट तुम्हाला जॉईन कशी करायची आहे तर बघा, आर के फार्मा चॅनल आहे. आर के फार्माच्या बाजूला जिथे सबस्क्राईब बटन आहे, जिथे सबस्क्राईब बटन आहे, सबस्क्राईब बटनच्या बाजूला एक जॉईन बटन असतं. जॉईन बटनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे. जॉईन बटनला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तिथे एक R R B test series म्हणून एक मेंबरशिप दिसेल तुम्हाला. R R B test series म्हणून एक मेंबरशिप दिसेल. त्यामध्ये वन फिफ्टी नाईन रुपीजचा जो आर आर बी टेस्ट म्हणून आहे तिथे तुम्हाला वन फिफ्टी नाईन पे करायचं आहे आणि पे केल्यानंतर मला एक मेसेज करायचा आहे. ठीक आहे. आणि असं नाही की विदाऊट पे केल्याने मला मेसेज केला तरी मला प्रॉब्लेम नाही, कारण मला ज्या मुलांनी मेंबरशिप जॉईन केलेली असते त्यांचं नाव तिथे ऑलरेडी मेंबरशिपला येतं. ज्या नावाने तुम्ही मेंबरशिप घेतलेली आहे त्याच नावाने मला मेसेज करायचा की मी हा स्टुडंट आहे किंवा या नावाने मी परचेस केला आहे. ठीक आहे. त्यानंतरच तुम्हाला त्या टेस्ट प्रोव्हाइड करण्यात येईल, अदरवाईज नाही. ठीक आहे. किंवा ज्यांना तुम्हाला माहिती आहे की जी ट्रिपल एस बी पण एक्झामिनेशन्स आहेत, पुन्हा येणाऱ्या काळामध्ये ज्या पण एक्झामिनेशन्स आहेत त्या तुम्हाला द्यायच्या आहेत, तर तुम्हाला ही टेस्ट बाय करायची आहे टू नाईंटी नाईन. यामध्ये टू हंड्रेड प्लस टेस्ट आहेत, टू हंड्रेड प्लस टेस्ट आहे, जे की एका दिवशी तुम्ही एक दोन एक दोन टेस्ट देऊन ॲनालिसिस करू शकता. ठीक आहे. आणि तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही ग्रुपमध्ये डिस्कशन करून बघा की तुम्ही एम्समध्ये किती क्वेश्चन सॉल्व केलेले आहे. कुणी सांगेल एटी सॉ एटी प्लस सॉल्व केले, कुणी सांगेल की एटी फाईव्ह प्लस सॉल्व केले आणि कुणी सांगेल की नाईंटी नाईन सॉल्व केले. व यांचं नाव आहे का लिस्टमध्ये? असेल. ज्यांनी ज्यांनी खरोखरच व्यवस्थितपणे व्यवस्थित डिरेक्शनला अभ्यास केलेला असेल ना, त्यांचं नाव खरंच असेल. आहेत माझ्या क्लासमधले, आपल्या क्लासमधनं पण स्टुडंट आहे, एक काळे आहे, बबिता वगैरे आहे, या लोक हे लोक टेस्ट देतात. ठीक आहे.
देतात, ऑन डेली बेसिस देतात. मी जेव्हा पण टेस्ट सिरीज ग्रुपमध्ये टेस्ट टाकल्या आहे ना, जेव्हा टाकल्या तेव्हा सोडल्या तेव्हाच त्या लोकांनी सॉल्व केल्या. काही डाऊट्स असतील, डाऊट्स पण त्यांनी मला विचारले आहे. ऑन डेली बेसिस द्या, तुमचं तुमचंच करिअर तुमच्या हातामध्ये आहे. ठीक आहे. आणि तुम्ही याकरता टेस्ट करता तर खूप विचार करता ना, वन फिफ्टी नाईन पेस के पे केले तर आम्हाला त्याचा उपयोग व्हायला हवा. चारशे रुपये मंथली पे करता विना विदाऊट एनी रिझन, कशाकरिता? फक्त आणि फक्त रील्स बघण्याकरता. तेव्हा तुम्ही काहीच विचार करत नाही. सो मला सो मला वाटतं तुम्ही one fifty nine two ninety nine हे तुमच्या करिअरसाठी डिपॉझिट करायला पाहिजे. वेस्ट जाणार नाही जर का तुम्ही उपयोग करून घेतलात तर. असं नाही की वन फिफ्टी नाईनमध्ये तुम्ही थर्टी टेस्ट घेतल्या आणि थर्टी टेस्ट एक्झाम एक्झामही होऊन गेली तरी तुम्ही सॉल्व केलेल्या नाही. मग तुम्ही विचार करणार, अरे हे क्वेश्चन तर आम्हाला टेस्ट सिरीजमध्ये दिसलेले आहे आत्ता, हे क्वेश्चन एक्झाममध्ये पण होते, तर याचा काही फायदा होत नाही नंतर. ठीक आहे. So thank you friend for watching this. भेटूया नेक्स्ट क्लासमध्ये. नेक्स्ट क्लास आपली R R B day sixty five थोड्याच वेळात तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळतील. जे कोणी चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला काय करून घ्यायचं आहे, सबस्क्राईब करून घ्या घ्यायचं आहे आणि बेल आयकनला सुद्धा प्रेस करून घ्यायचं आहे. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट क्लासमध्ये. Thank you for watching.